सामना करेल. आपण पाहतोय P1चं षटक घेऊन सातत्यानं पाहिलं जातं. पहिल्या सामन्यामध्ये देखील योगेशला आणि दुसऱ्या सामन्यामध्ये देखील योगेश होते. आता तिसऱ्या सामन्यामध्ये देखील P1चं षटक घेऊन गोलंदाज झालाय सज्ज योगेश. 12 चेंडूंचा पहिलं सत्र असेल, त्यानंतर 12 चेंडूंचं दुसरं सत्र. नक्कीच पहिल्या सत्रामध्ये 12 चेंडूमध्ये कितपत धावांचा डोंगर उभा करेल फलंदाज गणेश आणि सोमनाथ हे पाहणं गरजेचं आहे. परंतु तितकाच टिचून मारा करावा लागेल गोलंदाजीचा. गोलंदाज योगेशच्या माध्यमातून कितपत धावांपर्यंत रोख लावतील श्री गणेश कुडसावरे संघ पाहणं महत्वाचं ठरेल. कारण जो संघ इथून विजय होईल तो मात्र या चमचमत्या ट्रॉफीवरती आपलं नाव करेल. परंतु जो संघ इथून पराभूत होईल त्यांना मात्र या ट्रॉफीवरची नजर हटवावी लागेल. प्रथम क्रमांकावर तब्बल 25,000 रुपया, परंतु मेगा फायनल पर्यंत जो संघ पोहोचेल त्या संघाची नजर त्या 25,000 व या चमचमत्या ट्रॉफीवरती असेल. परंतु जो संघ इथून विजय होईल तो मात्र टॉप 5 मध्ये प्रवेश करताना दिसेल. खूप चांगली स्पर्धा आपण पाहतोय. अगदी कालचा पहिला दिवस या स्पर्धेचा, वेळेवरती सामने सुरुवात झाले, वेळेवरती सामने समाप्त झाले. आजचा देखील आज दुसरा दिवस आणि वेळेवरती सामना सुरू झाला, अगदी वेळेवरती सामने समाप्त होत आहेत. शेवटचा सामना असेल आजच्या दिवसातला. क्वालिफाईडची लढत आहे. जो संघ विजय होईल तो नक्कीच टॉप 5 मध्ये प्रवेश करेल. जो संघ पराभूत होईल तो मात्र घरचा रस्ता पत्करेल. परंतु कोणता संघ तो टॉप 5 मध्ये असेल पाहणं महत्वाचं ठरेल. दोन्ही टीमला खूप खूप शुभेच्छा. चांगला खेळ नक्कीच दाखवायचा आहे. पहिला चेंडू गोलंदाज योगेश. पहिला चेंडू अगदी ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, अपील केली जाते, परंतु शरीराचा वेध घेत असताना अगदी आपण पाहिला स्टंप लाईनला सोडून कुठेतरी शरीरावरती चेंडू आदळला आणि इथून निर्धाव चेंडूची सांगता झाली. सुरुवात गोड केली आहे गोलंदाज योगेशने, परंतु जास्त काळ शांत ठेवता येईल का नाही हे नक्कीच येणारी वेळ आपणास सांगून जाईल. गाडीचा आरसा फिरवायचा आहे, नक्कीच विनंती असेल. पहिला चेंडू निर्धाव. चांगली सुरुवात गोलंदाज योगेश आपल्या संघासाठी करत असताना अवघ्या 12 चेंडूंचा खेळ आहे आणि कुठला संघ या 12 चेंडूमध्ये मजल मारेल हे नक्कीच महत्वाचं ठरेल. स्ट्राईक एंडवरती फलंदाज सोमनाथ. हा चेंडू कुठेतरी भरपूरच बाहेर फेकला गेला ऑफस्टिकच्या. कुठेतरी डोक्यामध्ये प्लॅन असेल की ऑफस्ट्राईक वरती चेंडू फेकावा आणि फलंदाजाला बाद व्हावं लागेल, परंतु इथून चांगली गोलंदाजी. पहिला चेंडू जरी निर्धाव आला, दुसरा चेंडू वाईट फेकलाय. हा चेंडू आता मात्र त्रिफळा चित केला जातोय. महत्वाच्या क्षणी महत्वाचा गडी बाद होत असताना Somnath back to the dugout. नक्कीच पहिला चेंडू निर्धाव, त्यानंतर अतिरिक्त धाव खर्च केली. त्यानंतर आपण पाहतोय अगदी महत्वाच्या क्षणी महत्वाच्या सामन्यामध्ये महत्वाचा गडी बाद झालाय. त्याची जागा भरून काढण्यासाठी नेट नंबर 3 वरती संदीपला पाठवण्यात आला. रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, परंतु हा फटका फर्स्ट. हॅलो, इथून नक्कीच निर्धाव चेंडू सांगता आपण पाहतोय. हा चेंडू कट केलाय, परंतु खराब क्षेत्ररक्षण, चेंडू थांबत नाहीये, आउटफील्ड फास्ट आहे, चुकीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आहे आणि इथून नक्कीच गोरेगाव संघाला लागलेला हा आपण पाहतोय नशिबाचा चौकार. प्रयत्न चांगले होते क्षेत्ररक्षणाचे, परंतु कुठेतरी चेंडू अगोदर पडला आणि रस्ता बदलला होता आणि 4 धावांसाठी चौकार पाहायला मिळाला. हा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, प्रत्येक इथून येणारे निर्धाव चेंडू वर्चस्व गाजवतोय तो कुडसावरेवाडी संघाला, कारण त्यांना देखील ठाऊक आहे पहिल्या 2 सामन्यामध्ये तब्बल 60 धावसंख्येपर्यंत पोहोचणारा गोरेगाव संघ या सामन्यामध्ये कुठेतरी बॅकफुटला पाहायला मिळतोय, कारण 5 धावा धावफलकावरती अवघ्या लावल्या गेल्या आहेत. अजून एक चेंडू इथून मात्र पाहायला गेला तर निर्धाव पद्धतीचा पाहायला मिळतोय. 6 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि फक्त आणि फक्त धावा लावल्या गेल्यात ते योगेश या गोलंदाजांच्या मार्फत 5 धावा धावफलकावरती.
खेळ तिथला 6 चेंडूंचा खेळ समाप्त झाला. नक्कीच उर्वरित शेवटचे 6 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि मैदानावरती आपण नवीन गोलंदाज पाहतोय राहुल, जो मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match, कारण त्याने गोलंदाजी हातलत असताना फक्त आणि फक्त 3 धावा खर्च केल्या होत्या. त्याच गोलंदाजावरती पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय, परंतु तो विश्वास सार्थक करेल की त्या विश्वासावरती पाणी फेरेल गोलंदाज राहुल, पाहणं महत्वाचं ठरेल. पहिला चेंडू फेस करेल तर मागच्या मॅचचा man of the match Ganesh. दोन्ही खेळाडू पाहतोय आपण अगदी मॅन ऑफ the match किताब मिळालेले होते. झेलची संधी दूरवरून प्रवास करत येत आहेत फलंदाज आणि इथे मात्र झेल ड्रॉप झालाय. महत्वाचा गडी बाद झालाय. झेल फार कठीण होता, अगदी दूरवरचा प्रवास करून आले होते, परंतु हा झेल महत्वाचा होता. या अगोदरच्या सामन्यामध्ये देखील या फलंदाजाचा झेल ड्रॉप झाला आणि त्यानंतरच्या त्या 32 धावा अगदी आपल्या संघाला विजय प्रस्थापित करून देणाऱ्या ठरल्या. परंतु इथून हा संघ आता मात्र झेल पुन्हा एकदा ड्रॉप झालाय, परंतु त्याच पद्धतीचं चित्र पाहायला मिळेल का? येणाऱ्या 5 चेंडूमध्ये किती धावा खर्च करेल गोलंदाज राहुल, पाहणं गरजेचं ठरेल. पुढील चेंडू राहुल टू गणेश. हा चेंडू नक्कीच चेक केला जातोय. पंचानं सांगितलंय की हा चेंडू नो असेल, त्याचं कारण आपण पाहतोय अगदी क्रीजच्या बाहेर पडला गेलेला हा चेंडू असेल. जी लाईन आखली गेली आहे त्याच्या बाहेर जर टप्पा पडला तर नक्कीच नो चेंडू आणि पुढील चेंडू असेल फ्री हिट. निश्चितच गणेशला पुन्हा एकदा मेजबानी असेल ती स्वीकारता आली पाहिजे, कारण उघडा डोळे पहा नीट. पुढील चेंडू free hit, Rahul to Ganesh पुन्हा एकदा. हा चेंडू खूप सुरेख पद्धतीचा फेकला गेलाय, कुठेतरी कमबॅक करून देतोय पुन्हा एकदा गोलंदाज राहुल. या मॅच मध्ये डोकं वर काढण्याची संधी सुद्धा मिळत नाहीये ती फलंदाज गणेशला आणि संपूर्ण गोरेगाव टीमला. ज्या फलंदाजांच्या जोरावरती धावसंख्येला आकार देण्याचं काम सातत्यानं गोरेगाव टीमनं आजच्या दिवसामध्ये केला, तोच गोरेगाव संघ आता मात्र धावांसाठी रडताना आपल्याला पाहायला मिळतोय. हा चेंडू सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, झेलची संधी, परंतु झेल ड्रॉप आपण पाहतोय. चेंडू सीमारेषा पार, नशिबाचा अजून एक चौकार.
फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये चेंडू थांबणार नाहीये. चेंडू सातत्याने आपण पाहतो टप्पा पडल्यानंतर सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर पाहायला मिळतो. 12 धावा धावफलकावरती, शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत. नशिबाच्या साथ कुठेतरी गोरेगाव संघावरती आपण आज पाहतोय. हा चेंडू खराब चेंडू, आता मात्र मोमेंटम शिफ्ट झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. इथून पूर्णपणे सामन्याला कलाटणी देतोय फलंदाज गणेश. हा चेंडू नो +1, एकूण 7 धावा, षटकार. रिव्ह्यू चेक केला जातोय. पंचांनाच तिसऱ्या पंचांची मागणी घेतली आहे की इथून हा चेंडू हाईट फॅक्टरचा नो आहे की नाही हे चेक करायचं. तर नो असेल, नो +6, एकूण 7 धावा. ज्या धावसंख्या थांबल्या गेल्या होत्या त्याच धावसंख्या आता मात्र येण्यास सुरुवात झाली आहे. एक चूक पुन्हा एकदा महागडी ठरेल का कुडसावरेवाडी संघाला? कारण ह्याच फलंदाजाचा झेल ड्रॉप झाला होता पहिल्याच चेंडूवरती आणि तिथून नंतर मात्र पाहायला गेलं तर पूर्णपणे कमबॅक केलंय गोरेगाव संघानं. तब्बल धावा जाऊन पोहोचल्या त्या 19 या आकड्यावरती. चौथा चेंडू, हा चेंडू मात्र भिरकावून दिलाय. आपण पाहतो क्षेत्ररक्षक आहे, झेल ड्रॉप झालाय. जरी झेल कॅरी केला असता तरी फलंदाज मात्र बचावले असते, कारण फ्री हिटची संधी निर्माण होती. 2 धावा जणू काही एकवटल्या गेल्यात या चेंडूवरती आणि धावफलक जाऊन पोहोचले. धावफलकावरती आपण पाहतोय त्या 21 धावा, शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. पूर्णपणे कमबॅक गोरेगाव संघानं आता मात्र या सामन्यामध्ये कुठेतरी डोकं वर करण्याची संधी या नो चेंडूने दिली आणि ती डोकं वर देखील करून दाखवलाय ते फलंदाज गणेशना. पुन्हा एकदा त्याच दिशेला सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न आणि त्याच दिशेला चेंडूला भिरकावून दिला 6 धावांसाठी. अजून एक दमदार षटकार.
नक्कीच 27 धावा धावफलकावरती लावल्या गेल्या. शेवटचा चेंडू खराब गोलंदाजी. 5 चेंडूमध्ये तब्बल 22 धावा खर्च केल्यात. पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त 5 धावा खर्च केल्या होत्या. वाखण्य जोगी गोलंदाजी केली होती गोलंदाज योगेशना, परंतु पूर्णपणे पाणी फेरलं गेलंय ते गोलंदाज राहुलच्या माध्यमातून. शेवटचा चेंडू अद्यापर्यंत शिल्लक आणि 22 धावा खर्च केल्यात. चेंडू पाहतोय ऑन साईडला खेळून काढले, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आलेत. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न खराब गोल क्षेत्ररक्षण आपण पाहायला मिळतोय. 2 धावा कंप्लीट केल्या गेल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथून फलंदाज बाद होतील. एकूणच या 2 धावा एकवटल्या जातील. 2 धावेने धावफलक पाहतोय जाऊन पोहोचलाय ते 29 या आकड्यावरती आणि विजयासाठी बनवायच्या आहेत ते आता येणाऱ्या 12 चेंडूमध्ये 15.00च्या सरासरीनं तब्बल 30 धावा.
12 चेंडू आणि विजयासाठी बनवायच्या त्या 15.00 ची सरासरी राखून या दोन षटकांमध्ये तब्बल 30 धावा आपण पाहतोय. फलंदाज पुन्हा एकदा या सामन्यामध्ये देखील गणेश हावी ठरले ते कुडसावरेवाडी या संघावरती. जर विचार केला तर दुसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवरती झेल उडाला होता, परंतु गणेश होते क्षेत्ररक्षक आणि त्यांच्या हातातून तो झेल ड्रॉप झाला. थोडा अवघड झेल होता, परंतु पोहोचले होते. हातातून चेंडू जर पाहिला असेल तर चेंडू हातापर्यंत आला आणि हातातून निसटला. तिथून मात्र जो कमबॅक केला फलंदाज गणेशनं तो नक्कीच वाखाणण्याजोगे आपल्याला पाहायला मिळाला. तिथून आपण धावसंख्येचा विचार केला तर 7 धावसंख्येवरतून सरळ जाऊन धावसंख्या 29 आपल्याला पाहायला मिळाली आणि 30 धावसंख्येवरती रोखला गेलाय हा संघ आपण पाहतोय गोरेगाव. येणारे 12 चेंडू आणि विजयासाठी बनवायचे तर 30 धावा. सलामीची जोडी मनोज आणि आपण पाहतोय अशोकला. स्ट्राईक एंडवरती फलंदाज मनोज, अर्थातच खाड्याच्या पहिल्या सामन्याचा मॅन ऑफ the match हा खेळाडू ठरलाय, परंतु या सामन्यामध्ये कुठल्या प्रकारची कामगिरी करेल, इथून आपल्या संघाला विजय प्रस्थापित करून देईल का हा फलंदाज, पाहणं गरजेचं आहे. गोलंदाज संदीप. पहिला चेंडू अखूट टप्प्याचा होता, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथून हा चेंडू निर्धाव फेकला गेलाय. डॉट चेंडूचे पर्सेंटेज कुठेतरी सामन्यावरती पकड मजबूत करून देईल ती गोरेगाव संघाला, कारण 15ची सरासरी राखून 30 धावा कंप्लीट करायच्या आहेत. जरी जास्त आल्या तरी चांगल्या त्या कुडसावरे संघाला, परंतु निर्धाव चेंडू नाही. इथून मात्र ऑनसाईडला खेळून काढला, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक दूरवरून आले, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नसेल. अशोक आले स्ट्राईक एंडवरती, 2 चेंडूमध्ये एक धाव खर्च केली. अवघ्या 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे पहिल्या षटकामध्ये. भरपूर दूरवरचा प्रवास करून दोन्ही संघ इथपर्यंत आले. दोन्ही संघाने 2-2 सामने मात्र जिंकून तिसऱ्या फेरीमध्ये दाखल झालेत आणि इथून मात्र पराभव हा स्वीकारायला दोन्ही संघांना मान्य नसेल. हा चेंडू अखूट टप्प्याचा होता, त्याला भिरकावून दिला चेंडूला सीमा रेषा पार. आता या दुसऱ्या सत्रातला अशोकच्या बॅटमधून आलाय पहिला दमदार सिक्सर.
12 चेंडू 30ची गरज असताना पहिला चेंडू निर्धाव, त्यानंतर एक सिंगल, त्यानंतर तिसऱ्या चेंडूवरती षटकार लगावलाय. आता गरज आहे 9 चेंडूमध्ये 23 धावसंख्येची. 3 चेंडू या षटकातले शिल्लक आहेत. 3 चेंडूमध्ये जर एखादा मोठा फटका आला तर पूर्णपणे कमबॅक कुडसावरे संघाचा पाहायला मिळेल, कारण दबावाखाली कुडसावरे संघ आपल्याला पाहायला जरूर मिळतोय. हा चेंडू खोलवर टप्प्याचा आपण पाहतो, कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत, अडवण्याचा प्रयत्न, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि हा चेंडू जातोय सीमा रेषा लागत पार. 4 धावांसाठी अशोकच्या बॅटमधून आलाय षटकारानंतर दमदार चौकार. नक्कीच 8 चेंडू आणि गरज आहे ते 19 धावांची प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल, कारण म्हटलं जातं ना, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. इथे प्रयत्न सातत्याने करावे लागतील फलंदाज अशोकला. ज्या 2 चेंडूमध्ये 10 धावा खर्च केल्या संदीपनं, त्याची भरपाई मात्र या चेंडूवरती करून दाखवली. हा इथून फेकलेला निर्धाव चेंडू शेवटचा चेंडू आहे. शेवटचा चेंडूवरती कोणता संघ आपल्या बाजूने शेवट गोड करेल पाहणं महत्वाचं ठरेल, कारण येणारे 7 चेंडू आणि 19 धावसंख्येची गरज आहे. हा येणारा चेंडू फार महत्वाचा, सामन्याचं भवितव्य ठरवणारा असेल. हा चेंडू स्टेप आउट झालेत, अगदी चेंडूला सीमा रेषा पार लगावलाय. 6 धावांसाठी आपण पाहतोय संघर्ष करणारा अशोकच्या बॅट मधून संघर्षमय षटकार. चेंडू आता 13 धावसंख्येची गरज आहे. 15ची रणगती आखायची होती, परंतु इथे मात्र पहिल्या षटकामध्ये तब्बल 17 धावा खर्च केल्यात. आता येणारे 6 चेंडू असतील आणि विजयासाठी 13 धावसंख्येची गरज आहे. 2 षटकार, 1 चौकार, 1 सिंगल अशा मदतीने 17 धावा धावफलकावरती लावल्यात. परंतु या येणाऱ्या चेंडूमध्ये 6 चेंडूमध्ये 13 धावा खर्च करेल का? गोलंदाज गणेशच्या खांद्यावरती जबाबदारी सातत्याने पाहायला मिळते. या अगोदरच्या सत्रामध्ये नक्कीच फलंदाजी करत असताना फलंदाजी चांगली राहिल्या, परंतु गोलंदाजी चांगली करेल का आणि आपल्या खांद्यावरती जबाबदारी घेत असताना आपल्या संघाला विजय मिळवून देईल का हा गोलंदाज पाहतोय आपण पंचांच्या उजव्या बाजूला गणेश. स्ट्राईक वरती फलंदाज सलामीला गेलेला आपण पाहतोय मनोजला. अगदी 2 चेंडू फेस केलेत, परंतु एकच धाव खर्च केली आपण पाहतोय तोच मनोज ऑन स्ट्राईक. 5 चेंडू 13ची गरज असताना पहिला चेंडू लॉफ्ट केला आडव्या बॅटने, एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नसेल, कारण अशोकला देखील माहिती आहे, कारण 2 षटकार एक चौकार त्याच्या बॅटमधून आलाय. तोच अशोक आता ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळेल. येणारं समीकरण मैदानावरती सोपं दिसतंय, परंतु तितकं सोपं ते नसतं, कारण फलंदाजी करत असताना 5 चेंडू 12 धावसंख्येची गरज आहे विजयासाठी ती KUDSAVRE या संघाला. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा गणेशला आपण पाहतोय. दोन्ही बाजूने सामना अद्यापही बॅलन्स आहे. इथून जर संघ जिंकेल तर मात्र टॉप 5 मध्ये प्रवेश करताना पाहायला मिळेल. हा चेंडू आपण पाहतोय बराच काल हवेमध्ये, झेलची संधी आणि मोठा मासा गळ्याला लागत असताना फलंदाज होईल बाद. Ashok back to the dugout. मोठा मासा गळ्याला लागतोय आपण पाहतोय. अशोक वरती पूर्णपणे जबाबदारी होती आणि विश्वास होता. ज्या प्रकारे फटका सजवला त्या प्रकारे टाळ्या येण्यास सुरुवात झाली होती, परंतु नंतर पाहायला गेला तर या चेंडूवरती अंतर कमी आणि उंची जास्त पाहतोय. जर झेल सोडला असता तर पूर्णपणे जर विचार केला असता तर पाठीराखे KUDSAVRE संघाचे खुश झाले असते, परंतु तसं घडलं नाही. एक चांगला झेल टिपला गेलाय आणि मोठा फलंदाज बाद झालाय. येणारे शेवटचे 4 चेंडू आणि विजयासाठी फक्त 2 मोठ्या फटक्यांची गरज आहे, परंतु ते 2 मोठे फटके गणेशच्या बॅटमधून येतील का? गणेश टू गणेश आपण लढाई पाहतोय मैदानावरती, कॅप्टन टू कॅप्टन. हा चेंडू आडव्या बॅटनं पाहतोय आपण, एक धाव कंप्लीट करण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट झाली आहे जरूर, परंतु तिसऱ्या पंचांकडे मागणी केली जाते. अगदी ही जर धाव सेफ झाली असेल तर एक चांगला फलंदाज स्ट्राईक इन वरती आपल्यास पाहायला मिळेल.
तर फलंदाज सेफ असतील नक्कीच. येणाऱ्या 3 चेंडूमध्ये आता बनवायच्यात विजयासाठी 11 धावा. जर 2 मोठे फटके आले तर सामना नक्कीच कुडसावरे संघ विजय होईल, परंतु हा येणारा चेंडू फार महत्वाचा असेल. इथून जर डॉट चेंडू आला किंवा सिंगल आली तरी सुद्धा दोन्ही संघांना सामना बॅलन्स पाहायला मिळेल. अस्तित्वाची लढाई मैदानावरती चालू आहे. दोन्ही संघ वांगणी विभागातून बिलॉंग करत असताना पाहायला मिळतात. हा चेंडू आडव्या बॅटने खेचायचा होता, परंतु इथून आता मात्र निर्धाव चेंडूची सांगता होत असताना पाहायला मिळाली. पहिल्या षटकामध्ये 17 धावा खर्च करून सुद्धा दुसऱ्या षटकामध्ये 13 धावसंख्येचं रक्षण करण्यासाठी उतरलेला गोलंदाज गणेशला पाहतो आणि अष्टपैलू कामगिरी या आजच्या पूर्ण संपूर्ण दिवसामध्ये पाहायला मिळते ती गोलंदाज गणेशच्या माध्यमातून. 2 चेंडू 11ची गरज आहे. आता मात्र पूर्णपणे सामन्यामध्ये पकड मजबूत झाली ते श्री गणेश गोरेगाव या संघाची, कारण जर विचार केला तर फक्त एक चेंडू शिल्लक आहे आणि विजयासाठी बनवायची आहे ते तब्बल 11 धावा. नवीन बॅटर लगेचच मैदानामध्ये जा. शेवटचा चेंडू औपचारिकता शिल्लक आहे. इथून पकड मजबूत केली या चमचमत्या ट्रॉफीवरती. आता मात्र पकड मजबूत झाली आहे ती गोरेगाव संघाची आणि इथून सामना समाप्त झालाय. नक्कीच विजय झालाय तो श्री गणेश गोरेगाव संघ. हार्डलक श्री गणेश कुडसावरे संघ, आपण देखील खूप चांगले खेळलात, परंतु थोड्या चुका झाल्या त्या नक्की सुधारायचा प्रयत्न करा आणि पुढील टुर्नामेंटसाठी आपणास खूप खूप शुभेच्छा.